आषाढी एकादशी, मुख्यमंत्र्यांनी विठ्ठल चरणी घातले साकडे, बळीराजा सुखी होवो. पंढरपूर, दि. 6, प्रतिनिधी युसुफ पठाण, मालेगाव, नाशिक. आषाढी शुद्ध एकादशीच्या पावन पर्वानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सपत्नीक पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा केली. यावेळी मानाचे वारकरी जाते गावता नांदगाव जी नाशिक येथील श्री कैलास दामू उगले आणि सौ कल्पना कैलास उगले हे दाम्पत्य मुख्यमंत्र्यांसोबत पूजेमध्ये सहभागी झाले होते. पूजेनंतर आयोजित सत्कार समारंभात बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी पांडुरंगाचरणी राज्यातील जनतेसाठी साकडे घातले. ते म्हणाले, पांडुरंगाने राज्यावरील सर्व संकटे दूर करण्याची शक्ती द्यावी, सन्मार्गाने चालण्याची सुबुद्धी द्यावी आणि बळीराजाला सुखी व समाधानी ठेवण्यासाठी आशीर्वाद द्यावा. वारी परंपरेचे कौतुक आणि सुविधांचा उल्लेख. मुख्यमंत्र्यांनी वारीच्या वाढत्या परंपरेचे विशेष कौतुक केले. यावर्षी विक्रमी संख्येने वारकरी पंढरपूरमध्ये दाखल झाल्याचे त्यांनी नमूद केले, ज्यात तरुण वारकऱ्यांची संख्या लक्षणीय होती. शासन आणि प्रशासनाने वारकऱ्यांसाठी केलेल्या चांगल्या सुविधांची त्यांनी प्रशंसा केली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली उभारण्यात आलेल्या जर्मन हँगरमुळे वारकऱ्यांची चांगली सोय झाल्याचेही त्यांनी सांगितले. आषाढी एकादशीच्या निमित्ताने पांडुरंगाची पूजा करणे हा आयुष्यातील अत्यंत आनंदाचा क्षण असल्याचे मुख्यमंत्र्यांनी म्हटले. प्रत्येक वारकरी इतरांमध्ये पांडुरंग पाहतो, ही जगातील अद्वितीय प्रथा आहे. वारीमुळे भागवत धर्माची पताका उंचावली गेली असून हरिनाम गजराने नवी ऊर्जा मिळत असल्याचेही ते म्हणाले. निर्मल वारी आणि व्हीआयपी दर्शन बंदचा निर्णय. मुख्यमंत्र्यांनी निर्मल वारी उपक्रमाचे विशेष कौतुक केले. यामुळे कुठेही अस्वच्छता दिसली नाही, उलट हरित आणि पर्यावरणपूरक वारीचा अनुभव घेता आला असे त्यांनी नमूद केले. आपल्या संतांनी दिलेल्या स्वच्छतेच्या संदेशाचे प्रत्यक्ष दर्शन या वारीतून घडले. राज्याच्या प्रगतीसाठी आध्यात्मिक प्रगती ही तितकीच महत्त्वाची असल्याचे त्यांनी सांगितले. पालकमंत्री आणि जिल्हा प्रशासनाने व्हीआयपी दर्शन बंद करण्याचा निर्णय घेतल्याचे मुख्यमंत्र्यांनी नमूद केले. यामुळे सर्वसामान्य भाविकांना विठ्ठल दर्शनासाठी लागणारा वेळ 5 तासांनी कमी झाल्याचे त्यांनी समाधान व्यक्त केले. सन्मान आणि पुरस्कार वितरण. मानाचे वारकरी दाम्पत्याचा सत्कार. महापूजेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या हस्ते मानाचे वारकरी श्री कैलास उगले आणि सौ कल्पना उगले यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. त्यांना वर्षभरासाठी एसटी महामंडळाचा मोफत पासही वितरित करण्यात आला. श्री विठ्ठल निर्मल दिंडी पुरस्कार. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पायी स्वच्छता आणि सामाजिक प्रबोधन करणाऱ्या दिंड्यांना श्री विठ्ठल निर्मल दिंडी पुरस्कार प्रदान करण्यात आले. प्रथम क्रमांक श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक 13, जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा. द्वितीय क्रमांक श्री बाळकृष्णबुवा वारकरी दिंडी क्रमांक 19, श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा. तृतीय क्रमांक श्री गुरु बाळासाहेब आजरेकर दिंडी क्रमांक 23, श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा.
यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, सौ. अमृता फडणवीस, आमदार समाधान आवताडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर आणि कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनीही वारीतील सुविधांबद्दल समाधान व्यक्त केले.